हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण पाहणार आहोत इयत्ता दहावी इतिहास पाठ पाचवा प्रसारमाध्यमे आणि इतिहास या प्रकरणाचा संपूर्ण स्वाध्याय. मित्रांनो, या व्हिडिओ सेशनला सुरुवात करूया. Study with Sandip sir, अभ्यास तुमचा साथ आमची आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आपल्या नवनवीन स्वाध्यायाची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर पाहूया पहिला प्रश्न. दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. या ठिकाणी पहिलं विधान जे काही दिलेलं आहे ते म्हणजे भारतातील पहिले इंग्रजी वर्तमानपत्र टिंबटिंब यांनी सुरू केले. याचे ऑप्शन आहेत मित्रांनो ते म्हणजे James Augustus Hicky, Sir John Marshall, Alan Hume, Balshastri Jambhekar. याचं उत्तर आहे मित्रांनो जेम्स ऑगस्टस हिक्की. पाहूया दुसरं विधान, दूरदर्शन हे टिंबटिंब माध्यम आहे. याचे ऑप्शन आहे दृक श्राव्य, दृकश्राव्य आणि स्पर्शात्मक. याचं उत्तर आहे मित्रांनो दृकश्राव्य. पाहूया पुढील प्रश्न. ब, पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखून या ठिकाणी आपल्याला लिहायला लावलेली आहे. पाहूया पहिली जोडी, प्रभाकर आचार्य प्र के अत्रे, दर्पण बाळशास्त्री जांभेकर, दीनबंधू कृष्णराव भालेकर, केसरी बाळ गंगाधर टिळक. या ठिकाणी चुकीची जोडी आहे ती म्हणजे प्रभाकर आचार्य प्र के अत्रे. याची योग्य जोडी येईल ती म्हणजे प्रभाकर भाऊ महाजन. पाहूया पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन, टिपा लिहा. या ठिकाणी पहिला प्रश्न आहे तो म्हणजे वर्तमानपत्राचे स्वातंत्र्य संग्रामातील कार्य या ठिकाणी आपल्याला स्पष्ट करायचे आहे. पाहूया याचं उत्तर. भारतीय स्वातंत्र्य संग्रामाच्या काळात वृत्तपत्रांनी पुढील कार्य केली. स्वातंत्र्यपूर्व काळात वृत्तपत्रे हे लोकांमध्ये माहिती आणि ज्ञान पोहोचवण्याचे पहिले माध्यम बनले. याने लोकांमध्ये सामाजिक आणि राष्ट्रीय प्रबोधन घडवून आणले आणि जुलमी ब्रिटिश राजवटीविरुद्ध त्यांना संघटित केले. लोकजागृती व लोकशिक्षण केले. भारतीय संस्कृतीची व इतिहासाची थोरवी वर्णन केली. सामाजिक, धार्मिक व राजकीय चळवळींना पाठिंबा देऊन साम्राज्यवादी धोरणांना विरोध केला. पाश्चिमात्य विद्या व शिक्षण जनतेपर्यंत पोहोचून समाज प्रबोधनाचे काम केले. तत्कालीन सामाजिक आणि राजकीय प्रश्नांना वाचा फोडली. त्याचबरोबर समाज सुधारक, नेते व संघटना यांचे विचार लोकांपर्यंत पोहोचवले. पाहूया पुढील प्रश्न.
प्रसार माध्यमांची आवश्यकता या ठिकाणी आपल्याला स्पष्ट करायची आहे. पाहूया याचं उत्तर. प्रसार माध्यमांची पुढील कारणांसाठी आवश्यकता असते. पहिली म्हणजे प्रसार माध्यमांमुळे जग अधिक जवळ आले आहे, कारण त्यामुळे माहिती क्षणार्धात जगाच्या एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत पोहोचवते. माहितीचा मुक्त प्रवाह समाजात पोहोचवण्यासाठी प्रसार माध्यमांची गरज असते. प्रसार माध्यमांमुळे लोकांना घटना प्रत्यक्ष पाहायला मिळतात, माहितीची देवाणघेवाण होते, अद्ययावत ज्ञानाचा प्रसार होतो. प्रसार माध्यमांद्वारे मनोरंजन होते. तसेच शैक्षणिक, व्यावसायिक प्रगतीसाठी आवश्यक असलेली माहिती ग्रामीण व दुर्गम भागात पोहोचवली जाते. प्रसार माध्यमांमुळे लोकशाही अधिक सदृढ होण्यास मदत होते. म्हणून प्रसार माध्यमे फार महत्त्वपूर्ण आहेत. पाहूया पुढील प्रश्न. प्रसार माध्यमांशी संबंधित व्यावसायिक क्षेत्र या ठिकाणी आपल्याला सांगायची आहेत. पाहूया याचं उत्तर. मुद्रित माध्यमे, इलेक्ट्रॉनिक माध्यमे आणि नवमाध्यमे या माध्यमांशी संबंधित अनेक व्यावसायिक क्षेत्र असतात. वृत्तपत्रात अग्रलेख, विविध सदरे, लेख लिहिणारे लेखक, संपादक हवे असतात. बातम्या जमा करणारे वार्ताहर, तंत्रज्ञ या सर्वांची गरज असते. इलेक्ट्रॉनिक माध्यमातही कार्यक्रम सादर करणारे कलाकार, तंत्रज्ञ, निवेदक इत्यादींची गरज असते. या सर्व माध्यमातून सादर केले जाणारे लेख, कार्यक्रम, चर्चा या इतिहासाशी संबंधित असल्यास इतिहास तज्ज्ञांचीही गरज असते. पाहूया पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन. पुढील विधानांचे या ठिकाणी आपल्याला सकारण स्पष्ट करायचे. पाहूया पहिलं विधान. प्रसार माध्यमांद्वारे मिळणाऱ्या माहितीची चिकित्सक आकलन करून घ्यावे लागते. पाहूया याचं उत्तर. प्रसार माध्यमांद्वारे आपल्या समोर येणारी माहिती वास्तवाला धरून असेलच असे नसते. ही माहिती देणाऱ्या प्रसार माध्यमांचे हेतू, सरकारी धोरण, सामाजिक परिस्थिती अशा अनेक बाजू विचारात घेणे आवश्यक असते. प्रसार माध्यमांचे पूर्वग्रह, दृष्टिकोन हेही त्या माहितीत दडलेले असतात. जर्मनीतील स्टर्न साप्ताहिकाने हिटलरने लिहिलेल्या रोजनिशी प्रसिद्ध केल्या. पुढे ही हस्तलिखिते बनावट असल्याचे सिद्ध झाले. म्हणून प्रसार माध्यमांद्वारे मिळणाऱ्या माहितीचे चिकित्सक आकलन करून घ्यावे लागते. पाहूया पुढील विधान. वर्तमानपत्रांना इतिहास या विषयाची गरज पडते. पाहूया याचं उत्तर. एखाद्या बातमीचा सविस्तर आढावा घेताना वर्तमानपत्रांना तिचा भूतकाळ शोधावा लागतो. दिनविशेष सारखी सदरे देतानाही पूर्वीच्या घटना माहिती करून घ्याव्या लागतात. वर्तमानपत्रात काही सदरे अशी असतात की ती इतिहासावरच आधारलेली असतात. अशा सदरातून भूतकाळातील आर्थिक, सामाजिक, राजकीय घटना समजतात. वृत्तपत्रे भूतकाळातील घटना, युद्ध, नेते आदींची शताब्दी वा पन्नास पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यानिमित्ताने लेख वा विशेष पुरवण्या काढतात. अशा वेळी संबंधित घटनेचा भूतकाळ अभ्यासावा लागतो. म्हणून वर्तमानपत्रांना इतिहास या विषयाची गरज असते. पाहूया पुढील विधान.
दूरदर्शन अतिशय लोकप्रिय माध्यम आहे. पाहूया याचं उत्तर. दूरदर्शन हे दृकश्राव्य माध्यम असल्याने ऐकत असलेल्या माहितीबरोबरच त्या संबंधीची चलचित्रे प्रेक्षकांना प्रत्यक्ष पाहायला मिळतात. दूरदर्शन म्हणजे मनोरंजनाचा खजिनाच होय. सामाजिक समस्या, शैक्षणिक, आर्थिक चर्चा, राजकीय घडामोडी, चित्रपट, खेळ अशा जगातील सर्व घडामोडी दूरदर्शनाच्या छोट्या पडद्यावर घरच्या घरी बसून पाहायला मिळतात. आज दूरदर्शनवर शंभरहून अधिक वाहिन्या उपलब्ध असून नॅशनल जिओग्राफी, history, डिस्कवरी यांसारख्या वाहिन्यांद्वारे जगाचा इतिहास, भूगोल अगदी घरबसल्या जाणून घेणे शक्य झाले आहे. शिवाय इतिहास विविध पौराणिक व ऐतिहासिक मालिकांना प्रेक्षकांना खिळवून ठेवले आहे. खेळाडू, नेते, किल्ले, युद्ध इत्यादी गोष्टींवरील माहितीपट दूरदर्शनवर पाहायला मिळतात. म्हणून सर्व प्रसार माध्यमात दूरदर्शन हे अतिशय लोकप्रिय माध्यम आहे. पाहूया पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चार. पुढील उतार्याचे वाचन करून खालील प्रश्नांची आपल्याला या ठिकाणी उत्तरे लिहायची आहेत. पाहूया उतारा. आकाशवाणी स्वातंत्र्यपूर्व कालखंडात एकोणावीसशे चोवीस मध्ये Indian broadcasting company I B C या नावाने दर दिवशी कार्यक्रमाचे प्रसारण करणे एक खाजगी रेडिओ केंद्र सुरू झाले. नंतर ब्रिटिश सरकारने याच कंपनीचे Indian State Broadcasting Services I S B S असे नामकरण केले. आठ जून एकोणावीसशे छत्तीस रोजी या कंपनीचे नामकरण All India Radio A I R असे झाले. भारत स्वतंत्र झाल्यावर ए I R Bharat सरकारच्या माहिती व प्रसारण खात्याचा एक भाग झाले. शासकीय कार्यक्रम व उपक्रमांची माहिती देणारे अधिकृत केंद्र असे याचे सुरुवातीला स्वरूप होते. ख्यातनाम कवी पंडित नरेंद्र शर्मा यांच्या सूचनेनुसार आकाशवाणी हे नाव दिले गेले. आकाशवाणीतर्फे विविध मनोरंजनपर, प्रबोधनपर व साहित्यिक मूल्य असणारे कार्यक्रम सादर केले जातात. त्याचप्रमाणे शेतकरी, कामगार, युवक आणि स्त्रिया यांच्यासाठी विशेष कार्यक्रम प्रसारित केले जातात. विविध भारती या लोकप्रिय रेडिओ सेवेद्वारे चोवीस भाषा आणि एकशे शेहेचाळीस बोली भाषांमध्ये कार्यक्रम सुरू झाले. अलीकडच्या काळात खाजगी रेडिओ सेवा सुरू झाल्या आहेत. उदाहरणार्थ रेडिओ मिरची. बघा मित्रांनो, अलीकडच्या काळात जी काही रेडिओ सेवा जी सुरू झालेली आहे ती म्हणजे रेडिओ मिरची. पाहूया यावरील प्रश्न. आकाशवाणी कोणत्या खात्याअंतर्गत येते? पाहूया याचं उत्तर. आकाशवाणी भारत सरकारच्या माहिती व प्रसारण या खात्याअंतर्गत येते. I B C चे नामकरण काय झाले? याचं उत्तर आहे मित्रांनो, I B C म्हणजे इंडियन ब्रॉडकास्टिंग कंपनी या खाजगी रेडिओ केंद्राचे ब्रिटिश सरकारने प्रथम India State Broadcasting Services Company म्हणजेच I S B S असे केले व नंतर ऑल इंडिया रेडिओ म्हणजे ए I R असे नामकरण केले. पाहूया तिसरा प्रश्न. विविध भारतीवरून किती भाषा व किती बोली भाषांमध्ये कार्यक्रम सादर केले जातात? पाहूया याचं उत्तर. आकाशवाणीच्या विविध भारतीवरून चोवीस भाषांमध्ये व एकशे शेहेचाळीस बोली भाषांमध्ये कार्यक्रम सादर केले जातात. आकाशवाणी हे नाव कसे पडले? याचं उत्तर आहे मित्रांनो, ख्यातनाम कवी पंडित नरेंद्र शर्मा यांच्या सूचनेनुसार ऑल इंडिया रेडिओला आकाशवाणी असे नाव दिले गेले. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच. संकल्पना चित्र या ठिकाणी आपल्याला तयार करायचंय. पाहूया.
वर्तमानपत्रे, आकाशवाणी व दूरदर्शन याविषयी आपल्याला त्यांची पार्श्वभूमी सांगायची व माहितीचे कार्यक्रमाचे स्वरूप या ठिकाणी स्पष्ट करायचे व त्यांचे कार्य देखील या ठिकाणी आपल्याला सांगायचे. पाहूया पहिले वर्तमानपत्रे. जेम्स ऑगस्ट हिक्की याने एकोणावीस जानेवारी सतराशे ऐंशी रोजी बेंगॉल गॅजेट हे इंग्रजी भाषेतील पहिले वृत्तपत्र कोलकाता येथे सुरू केले. याचे कार्यक्रमाचे स्वरूप मित्रांनो ते म्हणजे मुख्यतः बातम्या, लेख, अग्रलेख, लोकांची मते, जाहिराती, विविध सदरे असे वृत्तपत्रांचे स्वरूप असते. आकाशवाणीचे स्वरूप पाहूया किंवा पार्श्वभूमी पाहूया. एकोणावीसशे चोवीस साली मद्रास येथे भारतीय प्रसारण कंपनी पहिले खाजगी रेडिओ केंद्र सुरू झाले, ज्याला नंतर आकाशवाणी असे नाव दिले गेले. याचे कार्यक्रमाचे स्वरूप विविध मनोरंजनपर, माहितीपर, प्रबोधनपर आणि साहित्यिक मूल्य असणारे कार्यक्रम सादर होतात. बातमीपत्रही असते. पाहूया दूरदर्शन. पंधरा सप्टेंबर एकोणावीसशे एकोणसाठ रोजी भारतात प्रथम दिल्ली दूरदर्शन केंद्र सुरू झाले. याचे कार्यक्रमाचे स्वरूप सांगायचे ठरले म्हणजे जगभराच्या घटना, विविध मालिका, चित्रपट व गाणी, नैसर्गिक व ऐतिहासिक ठिकाणांची माहिती, मुलाखती इत्यादी कार्यक्रम सादर होतात. पाहूया यांची कार्य. वर्तमानपत्रे. वर्तमानपत्रांची कार्य आहेत मित्रांनो ती म्हणजे दैनंदिन घटनांच्या बातम्या लोकांपर्यंत पोहोचवणे, लोकजागृती करणे व लोकशिक्षण, माहिती पुरवणे, लोकशाही बळकट करणे, अन्यायाला विरोध करून विकासात्मक कामांना प्रसिद्धी देणे. आकाशवाणीचे कार्य पाहूया मित्रांनो. विविध क्षेत्रातील बातम्या देणे, संगीत, गीत, नाट्य, छटाई इत्यादी कार्यक्रमांद्वारे मनोरंजन करणे, कार्यक्रमांद्वारे सामाजिक समस्या मांडून लोकशिक्षण करणे, व्याख्यानाद्वारे, चर्चाद्वारे पर्यावरण, संस्कृती संवर्धन विषयक कार्यक्रम सादर करणे. दूरदर्शन याचे कार्य पाहूया मित्रांनो. मनोरंजन करणे, दैनंदिन घटना माहिती प्रक्षेपित करणे, लोकशिक्षण करणे, समाजोपयोगी प्रसिद्धी देणे, सामाजिक समस्यांबाबत वाईट रूढी परंपरा विरुद्ध समाज प्रबोधन करणे. बघा मित्रांनो, या ठिकाणी जो काही आपला आजचा स्वाध्याय होता तो आपण या ठिकाणी कंप्लीट केलेला आहे. तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thanks for watching this video friends.